गेल्या काही दिवसात बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर प्रचंड अन्याय अत्याचार होत आहे. अशावेळी भारत सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करून आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव गट निर्माण करावा आणि बांगलादेशातील हिंदूंचं संरक्षण करावं, अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी काँग्रेसच्या महिला आघाडीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. कधी नव्हे ते काँग्रेस पक्षानं हिंदू समाजासाठी आंदोलन छेडल्यानं राजकीय वर्तुळात सुरस चर्चा सुरू आहे. दुसरीकडे इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून बांगलादेशातील हिंदू समाजाला पाठिंबा दर्शवला. इस्कॉनचे सदस्य असणारे स्वामी चिन्मय कृष्ण दास महाराज यांना बांगलादेशामध्ये अटक करण्यात आली, तर दुसरीकडे प्रचंड अस्थिरता असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर अन्याय अत्याचार सुरू आहे. संपूर्ण जगात हा विषय आता चिंतेचा विषय बनलाय. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur जिल्हा काँग्रेस समितीच्या महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकारनं तातडीनं बांगलादेशमधील परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करून हिंदूंचं संरक्षण करावं, आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव गट निर्माण करावा, अशी मागणी काँग्रेस पक्षानं केली आहे. या ठिय्या आंदोलनात सरला पाटील, भारती पोवार, पूजा नाईक नवरे, उज्ज्वला चौगले, वैशाली जाधव यांच्यासह महिला सदस्या सहभागी झाल्या होत्या. दरम्यान बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीतील सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बांगलादेश हिंदू न्याय यात्रा असा फलक घेऊन महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. शिवतीर्थापासून निघालेला मोर्चा प्रांत कार्यालयावर आल्यानंतर प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी हिंदुस्थानातील प्रत्येक नागरिक त्यांच्या पाठीशी उभा आहे. भारतानं बांगलादेशमधील हिंदू समाजाला संरक्षण द्यावं अशी मागणी केली. मोर्चामध्ये आमदार राहुल आवाडे, पुंडलिकराव जाधव, सनतकुमार दायमा, सर्जेराव कुंभार, पंढरीनाथ ठाणेकर, मंगेश मस्कर, प्रसाद जाधव, श्रीवास पंडितदास, योगेश जेरे, अमृत भोसले, अश्विनी कुबडगे यांचा सहभाग होता.